किल्ले निमगिरी हा Maharashtra तील pune जिल्ह्यातील junnar तालुक्यातील महत्त्वाचा किल्ला आहे. हडसर, चावंड, जीवधन, नारायणगड, सिंदोळा, शिवनेरी या किल्ल्यांबरोबरच हा देखील सातवा महत्त्वाचा किल्ला आहे. सातवाहन काळात व्यापारी मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाणेघाटाचे संरक्षण करण्यासाठी देखील या निमगिरी किल्ल्याचा वापर केला जाईल.
नमस्कार मंडळी, शिवसकाळ. आज आपण आलो आहोत निमगिरी किल्ला पाहायला. तर या किल्ल्यावर जाण्यासाठी कल्याणकून जर येणार असेल तर माळशेज घाट आहे. माळशेज घाटाच्या पुढं आलं ना तर एक पारगाव फाटा आहे. आणि जर जुन्नरकून येत असाल आपण तर आपले गणेश खिंड ओलांडून पुढं आलं ना पारगाव फाटा आहे. आणि शक्यतो या ठिकाणी यायला आहे ना बऱ्याचशा एसट्या नाही, तर स्वतःचं वाहन असेल तरच या किल्ल्यावर या. तर चला आता आपण तुम्हाला दाखवणार आहोत या किल्ल्यावर कसं जायचं. चला इकडे चाल राहू दे साहेब. निमगिरी किल्ल्यावर जाण्यासाठी मड पारगाव फाट्यावरून आपल्याला जरा पुढे पुढे यायचं दहा पंधरा मिनिटावर. नंतर आपल्याला एक अशी कमान लागेल. इकडे वसेवाडी, तळेरा, निमगिरी. निमगिरी किल्ला इकडल्या बाजूला आहे म्हणून आपल्याला लेफ्ट घेऊन इकडे जायचंय. निमगिरी हे गाव पूर्णपणे सगळीकडे वसलेले आहे, त्यामुळं इकडं न जाता आपल्याला इकडे जायचंय. चला तर मग पाहूया पुढं आपण निमगिरी किल्ला.
हा पहा, हाच आहे तो निमगिरी किल्ला. मग काय, चिमुकल्यांना घेऊन निमगिरी किल्ल्याच्या मार्गाने चालू लागलो. रस्त्यात जाताना मस्ती करत गेलो आणि मग निमगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या खांड्याच्या वाडी या ठिकाणी जाऊन पोहोचलो.
आता आपण आलो आहे निमगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या खांड्याच्या वाडी इथून. आता इथून आपण किल्ल्यावर जायचंय. इकडे माझ्या उजव्या बाजूला किल्ला आहे, तुम्हाला किल्ला आणि जे पायथ्याची वाडी आहे, खांड्याची वाडी म्हणून गाव आहे, ते दाखवतो आणि मग आपण पुढे जाऊया.
ही बघा, ही आहे खांड्याची वाडी. निमगिरी किल्ल्यावर जाण्यासाठी जे पायथ्याला गाव आहे किंवा वाडी आहे तिला खांड्याची वाडी म्हणतात. हे असं एक गाव आहे, इथून एक रस्ता जातो आणि वरती एक शाळा आहे. आणि हे बघा, हे एक अशी खिंड आहे. इथं आहे तो निमगिरी किल्ला आहे आणि त्याच्या बाजूला आहे ना तो आहे हनुमंतगड. चला आपण आता आपल्याला इथं वरती जायचे. बघा, खिंड दिसते ना आपल्याला, इथं खिंडीच्या मध्यभागी जायचे आणि आपल्याला निमगिरी किल्ल्यावर चढायचे. हा बघा, ही वाट आहे, त्या वाटेने जायचे आपल्याला पुढे. चला, वरती जाताना आपल्याला इथं एक आहे ना मराठी शाळा आहे, जिल्हा परिषदेची शाळा, तिथून आपल्याला वरती जायचे. हे बघा, ही अशी खिंड आहे. इकडे येतो निमगिरी किल्ला आहे आणि इकडे येतो हनुमंतगड आहे. आता या रस्त्याने कडेला जी वाट आहे ना त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचे. दरवेळेसप्रमाणे आज देखील आपल्याबरोबर आपले दोन कार्यकर्ते आलेले आहे. आज आपला सोहम बिचारा नाहीये, त्याच्याऐवजी आपल्याबरोबर साई काळे आज नवीन कार्यकर्ता आज आपण या ठिकाणी किल्ल्यावर घेऊन जाणार आहे. आणि आपला नेहमीचा दुसरा साई आहेच, आज दोन साई आहेत आपल्याबरोबर. चला मग आता आपण पुढे जाऊया.
खाली खोला.
किल्ल्यावर जाताना आपल्याला एक अशी बाजूला विहीर दिसती, विहिरीच्या शेजारी अशी पायवाट आहे, त्या रस्त्याने आपल्याला वरती जायचे.
हे दादे, किल्ला बघ ना.
अशी थोडंसं जंगला टाईप मधून बारीकशी पाऊल वाट जाते वरती जायला. त्या रस्त्याने आपण पुढे निघालो. आमचे कार्यकर्ते आत्ताच जमलेत. हा किल्ला काय एवढा उंच नाही तरी पण जमलेत.
चालून चालून मुलांना तहान लागली होती. मग काय, पाणी पिऊन आम्ही किल्ल्याच्या मार्गाकडे निघालो. किल्ला दिसायला जरी सोपा दिसला तरी घनदाट जंगलामुळे तो अत्यंत भीतीदायक वाटतो. जंगलातून अनेक पायवाटा आहेत ज्या आपल्याला किल्ल्यापर्यंत नेऊन पोहोचवतात. पायवाटांनी चालता चालता पुढे गेल्यावर आपल्याला एक काळूबाईचे मंदिर दिसते.
अशा प्रकारे थोडंसं वरती आल्यावर आपल्याला एक काळूबाईचं मंदिर लागतं आणि या किल्ला या मंदिरात काळूबाईची मूर्ती आहे एक. चला आपण बघूया. या काळूबाईच्या मंदिराला बघा, पायऱ्यांपाशी अशी दगडात कोरीव काम केलेलं आहे बघा, किती उत्तम आहे. आता आपण किल्ल्याच्या खाली असणाऱ्या काळूबाई मंदिरापाशी आहे आणि ही काळूबाई मंदिर आहे हे बऱ्याच लोकांचं ग्रामदैवत कुलदैवत असतं. काळूबाईचं मंदिर आहे. या ठिकाणी नंदी आपल्याला पाहायला मिळतोय. आता आपण काळूबाईचं मंदिर बघूया. हे बघ, हे काळूबाईचं मंदिर आहे आणि आपल्याला इकडं माझ्या डाव्या बाजूला जायचे आपल्याला वरती निमगिरी किल्ल्यावर. चला पुढे जाऊया. आता काळूबाई मंदिराच्या शेजारून एक रस्ता जातो, तो वरती आपल्याला किल्ल्याला घेऊन जातो. चला, काळूबाई मंदिराच्या थोडंसं पुढं आलं तर मग आपल्याला या ठिकाणी काही स्मृतिशिला पाहायला मिळतात.
माझ्या पिंड आहे तिथे महादेव.
या ठिकाणी काही महादेवाची पिंड, नंदी, गणपतीची मूर्ती आणि अनेक स्मृतिशिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण जवळपास निमगिरी किल्ल्याच्या खाली आलेलो आहे. इथून आपल्याला बघा निमगिरी किल्ला आणि हनुमंतगड दोन्ही किल्ले दिसतात आहेत.
इकडे एक डोंगर आहे.
चला,
चला.
आता आपण गणपती मंदिर आणि शिवलिंग पाहून पुढं आलोय. पुढं आल्यावर एका निमगिरी किल्ल्याकडे जाताना आपल्याला आहे ना एक अशी जागा आहे, तिथं अनेक आहे ना वीरशिले आहेत. म्हणजे वीरशिले म्हणजे काय असतं, अं, ज्यांनी या गाया वगैरे वाचवताना वीरमरण आलेलं असतं त्यांच्यासाठी ना गावकरी आहे ना असे दगडात कोरीव काम करून ठेवतात, त्याला वीरशिले म्हणतात. हे बघा हा रस्ता आहे, आपण जिकडून गणपती मंदिर आणि शिवलिंग म्हणून आलो. पुढं माझ्या गड आहे बरं का, पुढं गड आहे. थांबा आता तुम्हाला दाखवतो कसं जायचं. बघा समोर हा गड आहे, असं समोर आलं ना इकडं गडाकडे जायला रस्ता जातो, त्याच्या उजव्या साईडला वळायचं. या ठिकाणी बघा अनेक वीरशिले आहेत या ठिकाणी.
चोवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, एकोणचाळीस.
आता ही वीरशिला पाहिल्यानंतर वीरशिलांच्या पुढल्याच बाजूला एक हनुमानाची मूर्ती आहे. हनुमान, ती मूर्ती पाहूया आता आपण. हे बघा, ही हनुमानाची मूर्ती आहे.
हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन पावले गडाकडे वळली.
आपण निमगिरी किल्ल्याच्या पायथ्यापाशी आलेलो आहे. बघा, हा एक बोर्ड लावलाय, त्याच्यावर लिहिलंय कोणता प्रकार आहे गडाचा, समुद्र सपाटीपासूनची उंची, पायथ्यापासूनची उंची, गडाची इतर नावे, निमगिरी जवळची तीर्थक्षेत्र. या ठिकाणी पर्यटकांना आराम करण्यासाठी देखील व्यवस्था आहे बघा वरती.
फलकावरली सर्व माहिती वाचून आम्ही गडाकडे निघालो.
ते रेड बँड आणायचं आहे.
ए, सावकाश चला बरं का नाही, सावकाश चला, काही दिसत नाही.
हा, आपण आहे ना ते रेड बँड आणायचं आहे.
थोडासा टापरा आहे तो बघा. हा निमगिरी किल्ला आहे आणि हा हनुमंतगड आहे. पहिल्यांदा आपण निमगिरी किल्ल्यावर जाऊ, मग इकडला परिसर बघू. खालून वरती येताना पायऱ्या नसल्यामुळं बराचसा दम लागतो आणि सोबत लहान मुलं आहेत, त्यांच्यामुळं हळूहळू वरती चढायला लागते. चला चला, थोडंसं राहिले चढायला, मग पायऱ्या चला. तिथे ते ग्रिल दिसतंय का, तिथून आपल्याला चढायला सुरुवात करायची आहे. इकडल्या बाजूला एक गुफा आहे, ती बघून आपल्याला पुढे जायचंय. हे बघा खाली कसला खतरनाक नजारा दिसतो. आमची पोरं जमल्यात बघा.
आता फायनली आम्हाला इथं ग्रिल दिसायला लागले. आता कुठं जरा बरं वाटायला लागले. इथून आता आपल्याला चढायचे वरती. हा बघा, इथं अशा आपल्याला जाताना पायऱ्या लागतील. त्याच्या उजव्या बाजूला एक गुफा आहे, ती पहिली गुफा बघू आणि मग आपण वरती जाऊ. बघा गुफेपाशी आल्यावर खालून बघा, खालचा नजारा बघा किती भारी दिसतो. ते खालून आलो आपण, ते बेस विलेज तिथून आलो.
मला
हे खाली घनदाट जंगल आहे. ही पा ही गुफा आहे, वरती आलं ना ही गुफा आहे. कोणी आलं तर इथं कॅम्पिंग पण करू शकता, अशी एवढी मोठी गुफा आहे. आता आपण निघालोय वरती किल्ल्यावर. हे बघा अशा कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत, त्या चढायच्या आता आपल्याला. हे बघा निमगिरी किल्ल्यावर आलो ना, आपल्याला हे ग्रिल आहे, ग्रिल धरून वरती चढायचे. आणि कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत तिथं. काही काही ठिकाणी पायऱ्या नाहीत म्हणून चढताना लपून चढायचंय. हो का, इथं पायऱ्याच नाही. चला आज आम्ही याला आणले साई काळे, यालाच विचारा. हे बाळा कसं वाटलं रे तुला एवढं चढून?
ते बेकार
लय बेकार काय वाटलं म्हणजे असं बेकार म्हणजे काय झालं?
सारखं सारखं बसायला लागतं.
हा पाणी किती वेळा प्यायला वरती आल्यापासून?
चार ते पाच वेळा.
आता ग्रिल संपलंय, आता पायऱ्या आहेत, चढताना जपून चढायचंय. तिकडं थोडासा पॅच आहे तर जरा अवघड आहे, सावकाश आहे. नाही नाही आम्ही पायऱ्या चढून वरती आलो. इथं बारकी गुफा आहे, इथं एकदम जाम भारी हवा लागते, एसी वाणी हवा लागते मस्तपैकी. आणि आमचे हे नवीन कार्यकर्ता साई काळे दमले बिचार.
म्हातारे.
आपण निमगिरी किल्ल्यावर आलोय. निमगिरी किल्ल्याच्या ह्या बाजूला हनुमानगड आहे. तिकडं जाण्यासाठी या ठिकाणी देखा पायऱ्या दिसतात आपल्याला तिकडे. इथूनच निमगिरी किल्ल्यावरून इथून एक बाजूला रोड जातोय, तुम्हाला दाखवतो. आणि असंच आपण इथून वरती तिथं पायऱ्या तिकडे जातोय ते त्या ठिकाणी तटबंदी आणि बुरुज दिसते तेव्हा हनुमानगडाचं. पहिलं आपण निमगिरी किल्ल्यावर जाऊ, नंतर बघू वेळ भेटला तर हनुमानगडावर पण जाऊ. बघा वरती आल्यावर बघा येऊ बघा
हवा हवा.
थोड्याशा पायऱ्या वरती चढून आल्यावर आणखी एक आपल्याला गुफा लागते.
इकडच्या पायऱ्या तुटल्यात.
बघा इथून वरतून देखील आहे ना गुफेत यायला रस्ता आहे सैनिकांना. काही काही पायऱ्या तुटल्यात माझ्या मते आणि त्याचे दगड खाली पडलेले. आपण वरती जाणार आहे. वरती देखील थोडा पायरी चढल्यावर काय आहे बघूया.
काय माहिती नाही असणार ना. बघ.
वरती जाताना अनेक आपल्याला पाण्याचे स्रोत पाहायला मिळतात. अशा तऱ्हेने आपण किल्ल्याच्या वरती आलेलो आहे. आता बघा वरतून बघा कसा दिसतोय निमगिरी किल्ला आणि आजूबाजूचा परिसर, sahyadri ची रांग बघा. आता आपण किल्ल्याच्या वरती आलोय पार. आता या ठिकाणाहून आपल्याला अनेक पाण्याच्या टाक्या आहेत, गुहा आहेत, त्या पाहायच्या आहेत, बघूयात कशा आहेत ते. असं किल्ला चढून वरती आलं ना, या ठिकाणी एक रस्ता इकडून जातो आणि एक रस्ता इकडून जातो. तर आपल्याला पहिले या रस्त्याने अशी गोल प्रदक्षिणा मारून इकडे यायचे. तर चला अशी इकडून गोल प्रदक्षिणा मारून असं इकडे यायचे. त्या रस्त्याने आता आपल्याला कडकडन जायचे. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बघा आमच्या कार्यकर्त्यांनी बाटलीत मासे पण भरलेत इकडे येऊन पाण्याच्या टाक्यावर. किल्ल्याच्या वरती आल्यावर आपल्याला या ठिकाणी अनेक पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. त्या पाण्याच्या टाक्यांवरून असा अंदाज लावता येईल, कारण या ठिकाणी बऱ्याच लोकांचा राबता असावा. बऱ्याच पाण्याच्या टाक्या आहेत, तुम्हाला दाखवूयात.
थोडस वरती आल्यावर या ठिकाणी एक मंदिर पाहायला मिळते आपल्याला. ते मंदिर बघूया. हे बघा मंदिर आहे. या ठिकाणी एक भव्य असं शिवलिंग पाहायला मिळते आपल्याला. शिवलिंग आणि कोणत्या तरी देव देवताची मूर्ती आहे या ठिकाणी. अशा तऱ्हेने आपण टाक्या ओलांडल्यावर पुढे आल्यावर आपल्याला एक अशी प्रशस्त गुफा पाहायला मिळते. बघूया आत कशी आहे गुफा. चाल
बॅटरी आहे ना पण
चलो सावकाश.
झाड बॉटल बघा रे.
इथे एक प्रशस्त गुफा आहे.
निमगिरी किल्ल्यावर अनेक गुफा आणि पाण्याच्या टाक्या आहेत.
या किल्ल्यावर बऱ्याचशा गुफा आहेत. आता आपण एका गुफेत आलोय. त्या गुफेतून दुसऱ्या गुफेत देखील जाता येते. आणि या ठिकाणी माझ्या बाजूला एक अशी बारक भुयार आहे, त्याच्या आतमध्ये एक खोली. चला ती खोली आपण पाहूया. आता इथे जाताना ना बॅटरी वगैरे पाहिजे, कारण साप बीप असू शकतात, म्हणून सावकाश.
असं
या ठिकाणी पहा प्रशस्त अशी गुफा आपल्याला पाहायला मिळते. मोठी गुफा आहे, जवळजवळ दहा पंधरा फीटची गुफा आहे. बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आहे ना जेवण वगैरे केलेलं आहे. बघ पत्रवाळे आपल्याला पाहायला मिळतात. माझी सर्वांना विनंती आहे, तुम्ही कोणत्या किल्ल्यावर आल्यावर तुमच्यासोबत असलेला कचरा सोबत घेऊन जात जावा. चला आता आपण पुढे जाऊया. आता ती गुफा बघून आता आपण पुढे निघालोय.
आमच्या पोरांना खूप भूक लागली, आम्ही काय खायला आणलं नाही. आता आम्हाला किल्ला उतरल्याशिवाय काय पर्याय नाही. पोरं म्हणतात लवकर घरी जायचे. हा बघा किल्ल्याच्या आपण आता पाठीमागच्या बाजूला आहे आणि हा पाठीमागचा व्ह्यू बघा.
निमगिरी किल्ल्यावरून आजूबाजूचा परिसर आणि डोंगर एकदम भयानक दिसतात.
अशा तऱ्हेने आता आपण परतीच्या मार्गावर निघालेलो आहे. तर किल्ला उतरायचा आहे. किल्ला चढणं सोपं असतं, उतरणं अवघड असतं असं म्हणतात. बघूया
हाय हाय.
आता त्या किल्ल्यावर जायचं बरं का. आता
तुला जायचंय तर तुझा.
मी जातो, तुम्ही इथं बसा मग.
अरे तू येडा आहे रे.
अशा तऱ्हेने आता आपण परतीच्या मार्गावर चाललेलो आहे. प्रकारे आपला निमगिरी किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण परतीच्या मार्गावर निघालेलो आहे, कारण आम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि आमच्या पोरांना देखील खूप भूक लागली आहे. त्यामुळे आम्ही आता खाली चाललोय. हनुमंतगड पाहायची माझी इच्छा होती, पण पोरं म्हणली नको आता दमलोय, तर आता आम्ही इथून थेट घरी जाणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर व्हिडिओ डिसलाईक करा. काय प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.